Sale sale sale, धमाकेदार ऑफर फक्त तुमच्यासाठी. फॅशन, गुणवत्ता आणि कमी दराचा परफेक्ट संगम म्हणजेच आराध्या साडी अँड रेडीमेड सेंटर. हो हो, आराध्या साडी अँड रेडीमेड सेंटर घेऊन आले आहेत धमाकेदार सेल ऑफर. श्रीमंताला आवडणार आणि गरीबाला परवडणार विश्वासाचं ठिकाण म्हणजेच आराध्या साडी अँड रेडीमेड सेंटर, टेकेपार रोड, जय हिंद पतसंस्थेजवळ, आमगाव.
हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
Sari, kurti, readymade, gents wear, school uniform, school bag तसेच इतर कपडे मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच आराध्या साडी अँड रेडीमेड सेंटर.
प्रेमात रंग भरताना दुनियेस काळ रावे, हृदयी वसंत फुलताना.
शंभर रुपयापासून ते एक हजार रुपयापर्यंत सुंदर अशा साड्या अगदी परवडणाऱ्या किमतीत. पेटीकोट फक्त एकशे चाळीस रुपयांमध्ये दोन नग, क्वालिटी टॉवेल फक्त नव्वद रुपयांमध्ये दोन नग. भव्य सेलचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या आपल्या आराध्या साडी अँड रेडीमेड सेंटरला, टेकेपार रोड, जय हिंद पतसंस्थेजवळ, आमगाव.
मनमोहना तू राजा स्वप्नातला, मनमोहना तू राजा स्वप्नातला.
ब्लँकेट, चादर, बेडशीट, हँडबॅग, कुर्ती, टॉप, जीन्स, आहेराच्या साड्या, सिंथेटिक साड्या, सिल्क साड्या, आर्गंजा साड्या, लिनन साड्या, कॉटन साड्या, चंद्रकोर साड्या, नथ पैठणी, कॅटलॉग साड्या, सिमर साडी, सिरोसगी साडी, पेशवाई नऊवार अगदी अल्प दरात उपलब्ध आहेत.
आज रूप हे गोड तुझे ना भरवसा उद्याचा, खेळ तुझा प्रेमाचा घेईल जीव हमालाचा.
मनमोहना तू राजा
Sale sale sale. Aaradhya Sari and readymade centre घेऊन आले आहेत धमाकेदार सेल. त्यामुळे आजच भेट द्या आपल्या विश्वासाच्या आराध्या साडी अँड रेडीमेड सेंटरला.
मयूर कावळ्याचा खेळ व्हायचा तुझा जायचा जीव हमालाचा.
मनमोहना तू राजा स्वप्नातला, मनमोहना तू राजा स्वप्नातला.
Gents shirt, T shirt, lower, लहान मुलांचे readymade dress, top, skirt, sharara, frock, top, jeans, capri, T shirt, pant व तसेच इतर सर्व कपड्यांचा सेल लावण्यात आलेला आहे. मर्यादित कालावधीसाठी सेल सुरू आहे, उशीर करू नका.
तुझा जायचा जीव हमालाचा.
मनमोहना तू राजा स्वप्नातला.
आराध्या साडी अँड रेडीमेड सेंटरचा पत्ता पुन्हा एकदा लक्षात ठेवा. टेकेपार रोड, जय हिंद पतसंस्थेजवळ, आमगाव. भव्य दिव्य सेलचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या. हो हो, भव्य दिव्य सेलचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या आपल्या आराध्या साडी अँड रेडीमेड सेंटरला.